राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरा करण्यात आली. खारदेवनगर प्रभाग क्रमांक एकशे त्रेपन्न रवींद्रजी पवार साहेब व नवाकाळ उपसंपादक शंकर कडव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष, Mumbai सरचिटणीस जितेंद्र शिंदे, अजय काळेल, Mumbai सचिव सुप्रसिद्ध गायक अजय शिंदे, उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, अध्यक्ष भालचंद्र दळवी, महादेव शिंदे, जगदीश दया, रितेश पवार, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत रोहिणी, बचत गट अध्यक्ष रोहिणी पवार, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, वनिता गुणेकर, गीता कदम मिजारे, युवकांचा संजय कोळी, सुनील कालखंडे, हिंदू शिवलकर, दीपक बागुळ, सिद्धेश ठाकूर, युवक सिंग सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
इंद्रजिमी जम्मपर बाण बसु अंबपर रावण सुतंबपर रघुकुल राज है, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरदी नाह पर चौसा सबाह पर रामाद विजराज है, रामाद विजराज है. द्रव दावी दाह पर चितामृगा सुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तमा हंस पर कन्न जिमी कंस पर चोमल्लिच्छ जबंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती यांचा आज जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. आणि आज चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आजचं हे आमचं चोवीसावं वर्ष आहे की छत्रपतींची जयंती आम्ही या ठिकाणी सातत्यानं साजरी करत असतो. चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे सन्माननीय अध्यक्ष दीपक सावंत, स आमच्या चेंबूर तालुक्याचे सर्व वॉर्ड अध्यक्ष, सर्व प्रदेश आणि जिल्ह्याचे आमचे सर्व पदाधिकारी, आमच्या वंदनाताई सावंत आणि त्यांच्या सर्व महिला सहकारी या ठिकाणी सातत्यानं अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. आणि आज मोठ्या आनंदानं, मोठ्या उल्हासानं आपण आज छत्रपती शिवरायांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. छत्रपतींची जयंती साजरी करणं म्हणजे त्यां छत्रपतींचे जे विचार आहेत त्या विचारांना प्रत्येक वर्षी एक नवीन प्रकारची झळाळी देणं आणि त्या अनुषंगाने काम करणं असा त्याचा अर्थ असतो. म्हणून छत्रपतींनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही काम केलं त्या कामांची उजळणी करणं आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची शिकवणूक घेऊन आपण पुढे जाणं हा जयंती साजरी करण्यापाठीमागचा उद्देश असतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की दोन तीन गोष्ट आपल्यासमोर प्रामुख्याने येतात. एक तर काय की अफजल खानाचा वध, की एवढा बलाढ्य अफजल खान असताना छत्रपतींनी अत्यंत गनिमी काव्याने त्याचा वध केला.
त्यानंतर दुसरी गोष्ट येते आग्र्यावरून सुटका, की हा महाबलाढ्य राजा औरंगजेब, परंतु त्याच्या हातावर तुरी देऊन मोठ्या हिकमतीने आणि मोठ्या शौर्यानं छत्रपती शिवाजी महाराज त्या बंदिवासातून निघून गेले. तिसरी गोष्ट आपल्यासमोर येते की त्यांनी आग्र्याहून सुटका झाल्यानंतर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना वगैरे केली. आपण हे जे म्हणत राहतो ते अशा एक साधारणपणे ह्या ठळक गोष्टी आपण नेहमी शिवरायांचं जयंती उत्सव असो किंवा त्यांची आठवण काढताना आपल्या प्रामुख्याने निदर्शनात येतात. परंतु छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये किंवा त्यांनी सिंहासन प्राप्त केल्यानंतर आणि त्या तत्पूर्वी पण त्यांनी जर आपण एकंदरीत त्यांचं बघितलं तर सर्वात प्रथम एक आपण आज सर्व धर्म समभाव किंवा सर्वांना एकत्रित करा, जातीपाती टाळू नका, परंतु हे छत्रपतींनी त्या त्यांच्या कालावधी केलं की ह्या जातीपातींचा समूळ उच्चाटन छत्रपतींनी त्या वेळात केलेलं होतं. अठरा पगड जातीचे मावळे बरोबर घेऊन छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली आणि कसल्याही प्रकारचा भेदभाव शिवरायांनी ठेवला नाही. त्याचप्रमाणे एकतर आपण बोलू की सतीची चाल, पण सतीची चाल बंद करण्यामध्ये छत्रपतींचा हा पहिला हे होता. मा जिजाऊ ज्यावेळेला छत्रपतींचं निधन झालं त्यावेळेला मा जिजाऊ सती जाण्यासाठी निघाल्या, त्यावेळेला ही सता सती प्रथा ही अत्यंत वाईट आहे आणि ह्या ज्या अनुभवी ज्या महिला आहेत, अनुभवी ज्या स्त्रिया आहेत, त्यांनी पुढच्या पिढींना शिक्षण देण्यासाठी त्यांनी जिवंत राहणं अत्यावश्यक आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा पुढच्या पिढ्यांना मिळेल यासाठी त्यांनी जिजाऊंना शि त्या प्रथेपासून त्यांनी परावृत्त केलं. आपण बघू की पर्यावरण प्रेमी शिवाजी महाराज असा जर आपण विचार केला तर झाडं जगवा, झाडं ज वाचवा आपण आज म्हणतो, परंतु छत्रपतींनी साडेतीनशे वर्षापूर्वी हे पर्यावरणाचा पूर्णपणे एक दखल घेऊन सर्वांना की झाडं तोडू नका अशा प्रकारचे आदेश त्यांचे किती कितीतरी प्रकारचे आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा शेतसारा क कसा आकारावा, शेतीची मोजणी कशी करावी आणि प्रत्येकाच्या जो हिस्सा असेल शेतीचा तो त कसा हे व्हावा, आणेवारी पद्धत ही छत्रपती शिवरायांच्या कालावधीपासून सुरू झालेली आहे. असे अनेक नानाविध पैलू जे जे आहेत आज आपण आज आजच्या युगात पण अमुक वार असेल हे करू नका, तमुक वार असेल ते करू नका, अमावस्याला इकडे जाऊ नका वगैरे वगैरे म्हणतो, परंतु छत्रपतींनी त्यांच्या जीवनातून हे दाखवून दिलेलं आहे की असल्या अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका, कारण छत्रपतींची संपूर्ण जेवढी जास्त सर मॅक्झिमम जास्तीत जास्त जी लढाया आहेत किंवा ज्या त्यांनी चढाया करून ज्या ठिकाणी शत्रूला नामोहरम केलं त्या ठिकाणी ती अमावस्येची रात्र असायची, अमावस्या असायची. आपण म्हणतो अमावस्या आहे बाहेर निघू नका, परंतु छत्रपतींनी ते करून दाखवलं होतं. समुद्र प्रवास हा निषिद्ध होता आपल्यामध्ये, परंतु छत्रपतींनी तर त्यासाठी स्वतः आरमार उभं केलं. म्हणजे अशा प्रकारे सर्वच क्षेत्रांना स्पर्श करणारा राजा आणि सर्व प्रजेला पोटाशी धरणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय, त्यांची आज आपण जयंती करत आहोत. आणि छत्रपतींचं गुणगान, छत्रपतींचं एकंदरीत च- चारित चरित्र आणि चारित्र्य. चारित्र्य मी एवढ्यासाठी म्हणेल की परस्त्रीला माते समान मानणारा हा एक महापुरुष होता आणि ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आजकाल जे मुलीवर अत्याचार होतात, आजकाल जे ज्या पद्धतीनं स्त्रियावर अत्याचार होतात, त्याचं जर खंडन करायचं असेल, त्यावर नियंत्रण करायचं असेल तर छत्रपतींना डोळ्यासमोर आपण ठेवलं पाहिजे. अशा प्रकारे छत्रपतींनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एक अनेक प्रकारचे समाजकल्याण लोकोपयोगी कामं केलेली आहे आणि त्याची उजळणी करण्यासाठी आज आपण या चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण सर्व जमलो आहोत. आपण छत्रपतींना वंदन करताना, नमन करताना आपण एक प्रतिज्ञा करूयात की छत्रपतींनी जी जी चांगली कामं त्यांच्या जीवनामध्ये एक अंगीकारली आणि प्रत्यक्ष त्याचा वापर करून आपल्यासमोर एक आदर्श ठेवला, त्या आदर्शांचं परिपालन आम्ही वर्षानुवर्षे आम्ही करत राहू, अशा प्रकारचा एक ठाम निश्चय करण्यासाठी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी उपस्थित आहेत. दीपक सावंत असतील, आमचे शंकर कडव साहेब आहेत, आमच्या वंदनाताई, आमच्या योगिता ताई, हे सगळे सगळं महिला मंडळ वगैरे या ठिकाणी आलेलं आहे. आणि अशाच प्रकारे हा प्रत्येक उत्सव हा आम्ही एक विचारधारा स्वीकृत करण्यासाठी करत असतो, हे यातून स्पष्ट होईल. छत्रपती शिवरायांना आम्हा सर्वांच्या वतीनं त्रिवार वंदन करतो आणि इथे थांबतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।